Nalasopara पूर्वेच्या पेल्हार वाकणपाडा येथे एका कारखान्याला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. गुरुवारी सकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली. चार तासाच्या अथक प्रयत्नांनंतर पालिकेच्या अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली. नालासोपारा पूर्वेच्या पेल्हार येथे वाकणपाडा परिसर आहे. या भागात मोठ्या प्रमाणात औद्योगिक कारखाने उभे राहिले आहेत. याच भागातील एकतानगर वाकणपाडा येथे झिग्मो पॉलिमर्स या कारखान्यात गुरुवारी सकाळी अचानकपणे भीषण आग लागली. या घटनेमुळे आजूबाजूच्या परिसरात खळबळ उडाली होती. याची माहिती तातडीने वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाला मिळताच घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू केले. कारखान्यात प्लास्टिक कच्चा माल दाणे असल्याने आगीची तीव्रता अधिकच वाढली होती. यावेळी आचोळे, श्रीप्रस्थ, वसई फाटा अशा तिन्ही केंद्रातील अग्निबंबांच्या सहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. जवळपास चार तासानंतर ही आग आटोक्यात आल्याचं अग्निशमन दलाच्या जवानांनी सांगितलं. नेमकी आग कोणत्या कारणामुळे लागली त्याचं कारण समजू शकलं नाही. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसून कारखान्याचे मोठे नुकसान झाले. The police news bureau, Nalasopara.